तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आज भंडारदरा चिचोंडी या ठिकाणी मित्रांनो. तिथे आपल्याला बांबूपासून ज्या वस्तू बनवतात, छोट्या छोट्या डिझाईनबाज फुलं, फुलदाणी असेल, अनेक वस्तू बांबूपासून बनतात मित्रांनो. त्यांचंच प्रशिक्षण घेण्यासाठी आपण आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, रानमुक्त सेवाभावी जी संस्था आहे नाशिकची, तर खूप चांगल्या पद्धतीने ही संस्था काम करते मित्रांनो.
तिथं आलोय आपण.
हे बघा, इथं खूप साऱ्या वस्तू ठेवल्या त्यांनी, त्यांचं प्रशिक्षण देणार आहेत आपल्याला. हे बघा, बांबूपासून खूप खूप काही वस्तू बनवता येतात मित्रांनो, जे म्हणाल ते बनवता येतात. लॅम्प, तिथं फुलदाणी, ते झेंडा आणि छोटे छोटे आपण बांबूच्या फुलं पण बनवू शकतो. तर खूप सारं घड्याळ बनवलेले तिथं. आणि आपण नावाची प्लेट बनवतो, ते पण आपण एकदम डिझाईनबाज बांबूपासून बनवू शकतो मित्रांनो. त्या बघा, पेन ठेवायला हे बॉक्स पेन ठेवण्यासाठी करले आहेत. ऑफिसमध्ये आपण बांबूचं जे प्लास्टिकचं वापरतो तिथे त्या बांबूच्या वस्तू शोभेसाठी खूप भारी असतात मित्रांनो. हे बघा, हवा घालण्यासाठी लॅम्प बनवलेत मित्रांनो. खूप काही गोष्टी बनवता येतात बांबूपासून, त्यांचंच प्रशिक्षण ही संस्था देते मित्रांनो. हे बघा, अगरबत्तीचं स्टँड आहे. बरेच काही वस्तू आहेत मित्रांनो, ते आपण शिकणार आहे. हे बघा, जेवणाची प्लेटसुद्धा मित्रांनो बांबूपासून बनवता येत. जे आपण प्लास्टिकच्या वापरतो प्लेटा, ते आपण बांबूपासून कशा तयार होतात हे बघणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती चटई कशी बनवतात हे शिकणार आहे मित्रांनो.
एका कायला घेतला?
तर तिची सुरुवात केली आम्ही. पहिल्या दिवशी आम्ही ज्या काड्या बांबूच्या
एकच लागत
घ्यायच्या.
ते कशा बारीक पद्धतीने बनवता येतील ते शिकलो मित्रांनो. त्या काड्या बनवून झाल्याच्यानंतर आज आम्हाला फायनली चटई कशी बनवायची बांबूपासून तर ते शिकवतात मित्रांनो.
याला आपण साध्या चटई बनवतो ना, तर याला
ती डिझाईनची चटई असते मित्रांनो. हे बघा, हे ट्रेनर आहेत मित्रांनो. हे ट्रेनर गडचिरोलीवरून आलेत. हे बघा, प्रथम ते
एकच नंबर बनायला
खालचा पाया म्हणून आपण त्याला ते तयार करून घेतात मित्रांनो. कारण पाया झाला तरच वर कळस आणि मंदिर बिल्डिंग उभी राहते.
परत काय असं एकदम घ्यायचे
त्यामुळे आपण बेसिक बेसिक हे शिकवतात ते आपण शिकून घेणार आहे मित्रांनो. हे बघा, एकदम बारकाईने शिकवत होते ते आम्हाला आणि सगळे लक्ष देऊन बघत होते.
आणि हे असे पट्ट्यानं एकसारखे घ्यायचे, लहान मोठे नाही.
एकदम पातळ अशी काडी तयार केले होते मित्रांनो. या प्रथम अशा तीन तीन लावून घेतलं आणि त्यांचं असं हे खालची बाजू बनवून तयार करून घेणार, मग तिथून डिझाईन चालू होणार मित्रांनो त्यांची. आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात हा मित्र. गडचिरोलीवरून शिकवण्यासाठी इकडे आले. फॉरेस्ट डिपार्टमेंटने ही सोय केली मित्रांनो. तर मित्रांनो खूप भारी व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
मग पकडायचे आहे.
तर चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा अशाच प्रकारे या मित्रांनी हे सरच बोलू आपण आता, आता त्यांच्याकडून आपण शिकतो म्हणून त्यांना सरच बोलणार आहे आपण.
सोबत घे ना सोबत आहे कोणी जरा.
या सरांकडून आपण शिकून घेऊ मित्रांनो. हे बघा
हे पट्टे तुमचे आहेत ना, ते घे.
एकदम कुशल असे कारागीर आहेत मित्रांनो, ते बांबूच्या सर्वच वस्तू बनवतात.
तुमचे
हे बघा त्याचा पाय एकदम कमी ठेवून नंतर ते जे प्रशिक्षणाला आलेत त्यांच्याकडून बनवून घेत होते.
एवढे. हा आता कालचं घे, हे दोन वस्तू. हा कालचं घे.
अगोदर ते सांगायचे बनवून दाखवायचे, नंतर आपल्याकडून बनवून घेतात.
त्यांना तशीच घ्या पुन्हा वस्तू.
म्हणजे खूप चांगलं असं प्रशिक्षण आहे मित्रांनो.
एक एक फुट बाय 1 फुटाची केली.
हे बघा हे सर आहेत,
1 फुटाची हे पत्ती आपल्या आडव्या पत्ते किती आहेत ते मोजून घ्या.
हे सर असं बनवायचे आपल्याला असं सांगत होते.
1 फुटापेक्षा 1 फुटाची झाली पाहिजे तर आपल्या पत्त्या असायला पाहिजे ते झाले म्हणजे 1 इंच जास्त साईड मग कटिंगमध्ये जातो ना त्याच्यामुळे.
अशी बांबूची चटई आहे, तिच्यावर आपण बसू शकतो, एवढी मोठी आपण बनवू शकतो. तर आपण छोटीच बनवायला घेतली मित्रांनो. सरांनी सुरुवात केली,
आणि तेवढं मोजून घ्यायचं. त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आणि मधातली पट्टी पहिली पहिली पट्टी उचलली, बाकी पट्ट्या मग 3 पत्त्या खाली, 3 पत्त्यावर, 3 पत्त्या खाली.
सर सांगतात समजून कशा पद्धतीने एक काडी ते आपल्याला लावून देणार, आपण पुढच्या लावायला शिकायचे. म्हणजे ते आपल्याला मार्ग दाखवणार, आपण त्या मार्गावर पण चालायचं.
इकडे मग 3 तीन पत्ता त्यांचं वाढवत आलं. एक एक सुटू शकतं, दोन एक, तीन एक, तीन एक, पण 3 3 यायला पाहिजे.
सांगतात कशा पद्धतीने लावायचं. पण बाजूच्या पोरांचं दुसरं काम चालू, त्याचा आवाज येत असेल मित्रांनो तुम्हाला, तर सरांचा आवाज येईल तेवढं मित्रांनो ऐका,
इकडे मग 3 खाली, 3 वर, 3 खाली, 3 वर. इकडे पत्ते असतील मग बाजूच्या 3 3 चालू द्यायचे.
कारण सरांनी खूप चांगली माहिती सांगितली, पण आपण माईक न नेल्यामुळे ते आवाज आपल्यापर्यंत पोहोचणार नाही.
म्हणून मधातली जी पत्ती आहे तिला आता तिथं उचलून ठेवायचं. आता सेकंड पट्टी टाकताना मधातली पट्टी आणि त्याच्या बाजूची एक एक अशा 3 पत्त्या उचलायच्या.
तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा, कंटिन्यू ऐका. अशा पद्धतीने प्रथम मधला सेंटर काढायचा असतो, तो सेंटर काढून नंतर मग त्याच्या आजूबाजूला दोन दोन काड्या सोडून
मग इकडे 3 पत्त्या खाली, 3 पत्त्यावर, 3 पत्त्या खाली कंटिन्यू चालू द्यायचं. इकडे पण तसंच सेम, 3 पत्त्या खाली, 3 पत्त्यावर, 3 पत्त्या खाली, 3 पत्त्या
या दोनच आहे तिकडे.
आपली ती ग्रीन कलरची जी आपण बनवलेली
चालते. आता इकडे आपण पत्त्या टाकल्या नाही ना जास्त, म्हणजे याच्यासाठी
हा, तेच म्हणून म्हटलं.
तिला कलर दिलेला आहे आपण मित्रांनो.
काढायला लावल्या मगाशी, तुम्ही नवीन आहे.
ती एक प्रोसेस आहे, ती प्रोसेस तुम्ही व्हिडिओ
मग इकडच्या काठाच्या अशा सुटतात, मग तुम्ही
हा.
पाहिलेला आहे, तो याच्यात काही ॲड करता आला नाही.
कन्फ्युज नाही बा सुटला म्हणून काय काढायला लावलं.
सेंटर सोडून दोन्ही साईडला काड्या घ्यायच्या, दोन त्या साईडला म्हणजे 5 काड्या अशा घ्यायच्या.
पहिल्यांदा एक उचलली, मग 3 उचलल्या.
त्याच्यामध्ये पहिली ग्रीन पट्टी टाकली, पण नंतरची जी पट्टी आहे ती त्या 5 काड्या सोडून 3 काड्या घ्यायच्या.
आता मधातली पट्टी आणि त्याच्या बाजूची पुन्हा एक एक, त्या 5 पट्ट्या उचलायच्या. मग आडवी पट्टी टाकायची इथे टाकली की बघ एक लक्षात ठेवायचं, माझी स्टेप अशी पुढे चालत.
असं 3 3 3 अल्टर करून मग ती बनवायची असते मित्रांनो.
आता समजा मी इथे
खूप चांगल्या पद्धतीने सर आले,
बसलो, मग इकडे 1 2 3 खाली, 3 वर असं चालू द्या.
त्यांनी बनवून दाखवली मित्रांनो आपल्याला, आणि खूप चांगल्या पद्धतीने समजलं आम्हाला. हे बघा एकदम सोप्या भाषेत समजवत होते ते.
इकडे सुद्धा 3 पत्त्या खाली, 3 पत्त्यावर अशी उचलायची, अशी टाकायची. टाकली की ही अशी ओढून घ्यायची. आता बघा एक झाली, पहिल्यांदा एक उचलली, मग त्याच्या बाजूच्या 2 म्हणजे 3 उचलल्या, मग पुन्हा त्याच्या बाजूची एक एक म्हणजे अशा 5 उचलल्या.
आता मधातली पत्ती पहिल्यांदा एक उचलली होती ना, आता मधातली एक पत्ती खाली घ्यायची. बघायचं आपली स्टेप इथून अशी गेली पाहिजे. मधातली एक, पहिल्यांदा एक उचलली होती, मग तीन उचलल्या, मग पाच उचलल्या. तर एक खाली घेतली, इकडे तीन खाली, तीन वर, इकडे तीन पत्त्या खाली, तीन पत्त्या वर. एक घेतली, मग मधातली आणि त्याच्या बाजूची एक एक. हे पहिल्यांदा एक उचलली, तीन उचलल्या, मग पाच उचलल्या. एक खाली घेतली, मग तीन खाली घेतल्या, तीन खाली घेतल्या. कळलं का? मग पुन्हा मधातली पत्ती, त्याच्या बाजूच्या दोन पत्त्या. फक्त इथे कन्फ्यूज होत आहे, इथून टाकून पाहिजे. ही स्टेप चालते ना तुझी. हा, तीन उचलायच्या, तीन उचलल्या की इकडे पाच पत्त्या खाली घ्यायच्या, मग इकडच्या तीन. सौम्या, आवाज कमी ठेव.
तिला साप दिसला.
मग पुन्हा काय येईल? पुन्हा हे स्टेप येईल. मग एक पत्ती उचलायची. समजलं? हे बघ, पहिल्यांदा एक उचलली होती, इकडे तीन पत्त्या खाली, तीन पत्त्यावर, तीन पत्त्या खाली, इकडे मग जेवढ्या असतील चालू द्यायच्या. तीन खाली तीन वर, तीन खाली तीन वर. या बाजूला तीन खाली तीन वर, तीन खाली तीन वर. मग मधातली आणि त्याच्या बाजूच्या एक एक, अशा दोन. म्हणजे टोटल झाल्या आपल्या तीन पत्त्या. एक, दोन, तीन, ही एक. मग या ठिकाणी एक, दोन, तीन, ही चौथी आणि ही पाचवी. एक उचलल्या, मग तीन उचलल्या, मग पाच उचलल्या. मग या ठिकाणी पाच झाली, एक पत्ती खाली दाबली, तीन पत्त्या खाली दाबल्या, मग पाच पत्त्या खाली दाबल्या. पुन्हा मग ही स्टेप इकडे, एक पत्ती खाली घ्यायची, तीन पत्त्या, हां, एक पत्ती उचलायची, मग तीन पत्त्या उचलायच्या, मग पाच पत्त्या उचलायच्या. आणि जेव्हा आपल्याला समजा असं फूल बनवायचं असेल, म्हणजे आता जाळी पलटवायची म्हणतात त्याला.
असं फुल घ्यायचं आहे मला. त्यावेळेला ही पत्ती झाली, एक पत्ती म्हणजे इथून एवढं डिस्टन्स मोजून टाकायचं आपल्याला किती जाडी पाहिजे त्याचं सेंटर पॉईंट घ्यायचं आणि तिथून मग जाडी पलटवायची. पलटवायची म्हणजे आता ही पत्ती आली सिंगलवाली की मग पुन्हा 5 पत्त्या खाली घ्यायच्या, मग 3 खाली घ्यायच्या, म्हणजे ही विण तुझी अशी आहे. हां, समजलं? काय नाही समजलं पुन्हा एकदा विचारा.
हा, तुला चांगलं.
हे बघा, असं मी म्हणेल की सांगा, मला विचारा, पण तुम्ही जेव्हापर्यंत बनवून पाहत नाही ना तेव्हापर्यंत तुम्हाला तुमच्या चुका समजत नाही, कुठे चुकताय. बनवून पाहिला तेव्हा चुका समजतील ना. म्हणजे म्हणून तुम्ही आता ही तुम्ही बनवा, तुम्ही दोघेजणी ही बनवा, तुम्ही दोघ्या बेटा ती जाडी बनवा. उद्या तुम्हाला हे सांगतो मी, किंवा मी नाही सांगतो, हे आहे सोपी. तुमच्या गावात तुम्हाला सांगू शकता. आणि तुम्ही ती षटकोनी जाडी आहे.
तर सरांनी तर शिकवलं मित्रांनो, पण स्वतः आपण हातात घेतल्याशिवाय आपल्याला काही जमणार नाही, त्यामुळं आपण स्वतःच हातात घेतलं मित्रांनो. तर आपण बनवत होतो मित्रांनो. कधी कधी चुकी व्हायची, परंतु ती चुकी लक्षात सर आणून द्यायची आणि त्यानंतर आपण ती चुकी दुरुस्त करायचो मित्रांनो. असंच
मावशी समजायला का काही गेला काही
मित्रांनो आज बनवायला शिकायचं होतं आपल्याला, काही करून
गेला बुवा,
माहित नाही.
ते बनवायला शिकल्याशिवाय आपल्याला घरीच यायचं नव्हतं, जो टार्गेटच होता आपला.
बरोबर गेला डोक्यात.
हे बघा मित्रांनो, फायनली
आला
हा, इथं आला.
भरपूर बनवून झालं मित्रांनो,
आणि मी आलो.
हिच्या पट्ट्या जास्त आहेत, याच्यात पट्ट्या कमी आहेत
परंतु एक एक काडी मागं पुढं मागं पुढं होत असते, कारण पहिल्यांदाच आपण ह्या गोष्टी शिकायला घेतल्या मित्रांनो.
मी ना संध्याकाळी पट्ट्या करतो ना, आलो घरी शिकायला तिथे.
तर हळूहळू सुरुवात केली होती शिकायला आपण,
तुला आला पाहिजे.
तर चांगल्या पद्धतीने बनवली होती मित्रांनो आपण. अर्धी सरांनी बनवली होती, तिथून पुढं आपण अर्धी बनवली. ह्या गोष्टी मित्रांनो शिकूनही पण आपण त्या कंटिन्यू आपलं हाताळल्या पाहिजे, म्हणजे बनवत राहिलो तरच ते आपल्या माइंडमध्ये फिट बसेल.
पाय आला का शूटिंगमध्ये? व्हिडिओ मध्ये दिसतील यूट्यूबला.
हा ठीक आहे. बरोबर. एक किती मोजायचे आहे?
आणि सध्या मार्केटमध्ये ह्या गोष्टीला बांबूच्या वस्तूंना खूप मार्केट आहे.
3 मोजायचे आहे.
हे बघा सर स्वतः येऊन बघायचे कुठं चुकलं कुठं नाही, आणि चुकी आपली सांगून
1 2 3 आणि चौथी आली, त्याच्यामुळे इथे चुकली, इथे 4 पत्त्या आला ना. बघ 1 2 3 1 2 3.
आपल्याकडून तयार बनवून घ्यायचे मित्रांनो. खूप चांगलं प्रशिक्षक आहेत मित्रांनो गडचिरोलीचे, आणि भरपूर अशी मोठी अशी
हां, 3 3 पत्त्या आहेत ना. हे बघ जसं इथे आहे 1 2 3 पत्त्या, इथे पण 1 2 3. ही स्टेप कशी तुझी व्यवस्थित चालली आहे. इथे काय केलं तू?
बांबूची चटई म्हणून आपण ती बनवली मित्रांनो.
1 2 3 आणि 4 टाकलं.
खूप भारी वाटत होतं मित्रांनो.
कोणते चुकलं?
हे बघा थोडीशी बाकी आहे, ती कंप्लीट करायचं काम चालू होतं आपलं. आणि भरपूर प्रशिक्षणाला पोरत मित्रांनो, गावचेच आमचे भरपूर पोरत, आणि चांगलं असं प्रशिक्षणाचं काम चालू आहे मित्रांनो. बघू पुढे आपण अजून व्हिडिओ बनवता आले तर बघू कोणत्या कोणत्या वस्तू आपण बनवायला शिकतोय.
हे बघा, पट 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 एकदा हातात माइंडमध्ये फिट झालं कशी कोणती काडी कुठून टाकायची, तर सर्व जमतं आहे मित्रांनो. फक्त आपण लक्ष देऊन काम केलं पाहिजे मित्रांनो. हे बघा, एकदा समजलं का असं असा गॅपने अशी अशी काडी टाकायची. एक ग्रीन कलरची ती बांबूची प्लेट आहे, काळी आहे, आणि एक व्हाईट कलरची, म्हणजे एकीला कलर दिला, एकीला कलर दिला नाही, तर त्यापासून बनवते मित्रांनो डिझाईनची. तर फायनली मित्रांनो आपण जी मेहनत घेतली तिचं हे फळ आहे मित्रांनो. फायनली आपण कंप्लीट केली आणि 5 वाजले होते, आपली सुट्टी पण झाली होती, पण आपण आपले बाकीचे मित्र गेले पण आपण गेलो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चालतं मित्रांनो, काळजी घ्या.